नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, दुसऱ्या वेतातली मुऱ्हा रेडी विक्रीसाठी आहे. पहिल्या वेतात वेलेली आहे. पहिल्या वेतात वेल्यानंतर बारा तेरा बारा तेरा लिटर दूध दिलेलं आहे. मोठ्या मापाची आहे, खाली टोनगा आहे आणि म्हशीला आता सहा लिटर दूध आहे, दिवसाला तीन तीन लिटर दूध आहे. पाच महिन्याची प्रेग्नंट आहे ही म्हैस विक्रीसाठी. मित्र, आपल्या गावाला आहे, गाव मंगरूळ, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी म्हैस आहे. चेक केलेली आहे, सगळं आहे. परत फोन करतात चेक केलेले आहे का मित्र, चेक करून देणार का, तर चेक केलेलीच रेडी आहे. आणि रेफरन्ससाठी तिचे मिल्किंग व्हिडिओ पण तुम्हाला दाखवलेली आहे. सड वगैरे कसे येतं, धार वगैरे कशी व्यवस्थित आहे का, त्यासाठी एक रेफरन्स व्हिडिओसुद्धा दाखवलेला आहे. मित्रांनो, गाभण म्हशी खरेदी करताना हीच काळजी घ्यायला लागते. सड वगैरे बघून घ्यायला लागते. काही वेळेस अंगाचे कुठं भांड्याचे म्हणतात तो पण प्रॉब्लेम थोडा बघून घ्यायला लागतो, जेणेकरून तुम्ही चार पाच महिने, सहा महिने, चार महिने काय म्हैस सांभाळणार, व्यायला झाल्यानंतर विकणार तर तिचे तुम्हाला चार रुपये बेनिफिट झालं पाहिजे. ह्या पर्पजनीत महाराष्ट्रात बरेच शेतकरी बंधू गाभण म्हशी घेतात आणि काही असे पण घेतात की व्याली तर नंतर दूध पण काढतात. त्याच्यामुळे धार वगैरे दाखवणं, सडांची खात्री करणं खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळं रेफरन्ससाठी मिल्किंग व्हिडिओ दाखवला मित्रांनो. धार वगैरे एकदम मोठी आहे चारी सडातली. विशेष म्हणजे म्हैशीला कुठली खोड किंवा काही बातबट्टा काही नाही आहे. एकदम चांगल्या क्वालिटीची आणि पूर्ण जेड ब्लॅक म्हैस आहे. म्हशीच्या अंगाला कुठेही शेपटाला सुद्धा खूप पांढरा केस नाही, पूर्ण काळी आहे. प्युअर क्वालिटीची मुर्रा आहे मित्रांनो. शंका कुशंका कोणी काहीच घेऊ नका, कुठून आली, कशी आली, का इकडची तिकडची. प्युअर हरियाणाची रेडी आहे आणि दूध लाईनची पण आहे. पुढच्या वेतात शंभर टक्के पंधरा लिटरची, चौदा लिटरच्या प्लस चौदा पंधरा लिटरची अपेक्षा आहे. तेवढ्या कॅपॅसिटी दूध देणार मित्रांनो. आणि जवान म्हशीला बरेच रेफरन्स देतात शेतकरी बंधू. पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये असेल तर घ्यायला जास्त रेफरन्स देतात. आणि महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची अशी भावना आहे की एकदम कवळ्या म्हशी ज्या असतील त्यांना जास्त मागणी आहे माझ्याकडे, तर मला तर फोन येतात. थोडी जरी म्हैस पकड वाटली किंवा थोडं वय वाटलं की लगेच सांगतात चार पाच येताची म्हैस घेत नाहीत. त्याच्यामुळं रेड्या ज्या शेतकरी बंधू रेड्यासुद्धा तुम्ही तयार केल्या पाहिजेत मित्रांनो. टोनगासुद्धा खाली चांगला आहे, तुम्ही बनवू शकता किंवा विकू पण शकता म्हशी दूध बंद झाल्यावर. आणि त्या पट्ट्यातून जवळपास असलं तर भाडंसुद्धा परवडल. मुंबईहून म्हैस जाण्यासाठी बरेच शेतकरी बंधूंचे फोन येतात, पण मुंबईहून म्हैस न्यायला थोडं लांब लागतं ट्रान्सफर वगैरे, त्याच्यामुळं टाळाटाळ होती. पण शक्यतो गावाला असलं तर तिथून जवळचे जवळ कुणाला पण न्यायला काही प्रॉब्लेम नाही.
धार बघू शकता पाठीमाग सगळ्या सडांची धार एकदम रफ आहे आणि शक्यतो म्हशीची धार मोकळी असली पाहिजे. कुठेही तुम्ही म्हशी खरेदी करा, कुणाच्याही खरेदी करा, पण एकदम मोकळी धार असेल तर तीच म्हैस तुम्हाला दूध चांगलं काढू शकते. एकदम धार चिकट असेल, हळू जास्त जड जात असेल, दाबायला त्रास करत असेल तर ती म्हैस मिल्क कॉम्पिटिशन किंवा म्हणजे मिल्क रेकॉर्ड करू शकत नाही चांगलं. आणि हे आत्ता मोठी धार काढतो, ही पद्धत थोडी चुकीची. अंगठ्यावर जर तुम्ही धार काढायची शिकले ना तर खूप उत्तम आहे. अंगठ्यावर धार पण व्यवस्थित निघते, सडांना पण काही इजा होत नाही. पण गावाला सगळे मुठीवरच काढतात, आपल्या गावाला सगळे अंगठ्यावरच काढतात, मुठीवर फार कमी लोकं काढतात. मिल्किंग जवळजवळ झालेली मित्रांनो. म्हशीची किमतीचा विषय, किंमत फिक्स सत्तर हजार रुपये ठेवलेली मित्रांनो. ह्या किमतीमध्ये म्हैस जर तुम्हाला जमत असेल सत्तर हजार रुपयाला तरच आपल्याला कॉल करा, अन्यथा कॉल करू नका. कमी जास्त खालीवर बसल्यावर मागं पुढं काही होणार नाही, त्याच्यासाठी पण बरेच शेतकरी बंधू फोन करतात. पण परफेक्ट किंमत ठेवलेली मित्रांनो, त्या किमतीमध्ये तुम्हाला ही म्हैस जर प-, परवडत असेल, आवडत असेल तर घरी जा, चेक करा, दूध काढून बघा, डॉक्टर तुमचा नेऊन बी चेक करू शकतात. सगळी खात्री तुमची झाल्यावर मगच म्हैस खरेदी करा मित्रांनो. हे बघू शकता मिल्किंग कंप्लीट झाली. नंबर पण दिलेला आहे, जर खरेदी करायचं तर आपल्याला संपर्क करा. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.